स्वर्ग साम्राज्यावर आक्रमण करण्यासाठी सिद्धता केली. रसिक प्रेक्षक, इंद्र
रावण पुत्र मेघनाथ या
ओळख कधीच विसरणार नाही.
अगदी या देवसभेत आपली अनाहूत उपस्थिती आपण दर्शविला. अर्थात देवतांचा राजा या नात्यानं या देवसभेत मी आपलं सहर्ष स्वागत करतोय.
ठीक, स्वागताबद्दल धन्यवाद.
आश्चर्य वाटलं, आपल्या सर्वांगाचं निरीक्षण देवराज देवेंद्र करतोय. आपल्या सर्वांगाभोवती जर का पाहिलं असेल तर एक वेगळं चैतन्य, वेगळं तेज देवराज देवेंद्राच्या दृष्टिक्षेपास पडलं. एवढंच नव्हे तर आज अनाहूत उपस्थिती आपली या देव दरबारी आम्ही पाहिल्याने आमच्या मनात विचारांचा गुंता वाढू लागला. आपल्या येण्याचं कारण समजू शकेल का?
देवराज, हे मेघनादाचं तेज आता कायमच या अमरावती स्वर्ग दरबारी राहण्यासाठी आलेलं आहे.
काय मेघनाथाच्या अवतीभोवती असणार तेज हे कायम स्वरूपी या देवसभेत टिकून ठेवण्याच्या उद्देशाने आपल्याला आपल्या येण्याचा भावार्थ सरळ आणि स्पष्ट शब्दात सांगू शकतो.
एकच देवतांचं राज्य सिंहासन मेघनादाला बहाल करा आणि चला निवांतपणे कुठेतरी या ब्रह्मांडात आपलं स्वस्थान निवडा.
रावण पुत्र मेघनाथ, मनात आपल्या इच्छा निर्माण व्हावी आणि इच्छेच्या परिपूर्ततेसाठी देवराज देवेंद्रासमोर आपलं वक्तव्य आपण प्रदर्शित करावं. देवराज देवेंद्रानं आपलं स्थान सोडावं आणि स्थान सोडून इतरत्र कुठे राहावं. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का?
बोला.
देवराज देवेंद्रानं समजा आपलं स्थान सोडलं तर देवराज देवेंद्राच्या जागी देवतांनी दुसऱ्या इंद्राची नेमणूक केली का असं आपल्याला समजलंय का?
इतरत्र देवतांना आपल्यासाठी इंद्र पाहण्याची गरज नाही. इंद्र ही पदवी आहे, जो सिंहासनी अधिष्ठित होईल त्याला ती दिली जाईल. आणि हा खटाटोप तर देवतांना करण्याची गरज नाही, कारण इंद्र पदावर आता पुढे विराजमान होण्याचा कौल त्या मेघनाथ आहे.
मेघनाथ दोन शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले. काशी क्षेत्राच्या पवित्र भूमीत त्यानं शतयात्रेची सांगता केली, कठोर परिश्रम घेतले आणि देवतांचं इंद्रपद ज्या देवराजानं म्हणजे खऱ्या अर्थानं कश्यप महंतांचा पुत्र सुरेश यांनी मिळविलं. या विश्वाच्या पाठीवर समस्त सृष्टीचा जर विचार केला तर समस्त सृष्टी ही 10 खंडांनी व्यापली गेली. भरतखंड, पुष्करखंड, हरिखंड, रम्यखंड, सुवर्णखंड, इलावृत्तखंड, किन्नरखंड, केतुवखंड, पद्माक्षरखंड आणि त्या पलीकडे जाऊन दशमखंड म्हणजे काशीखंड. या काशी क्षेत्राच्या पुण्यवंत भूमीत शतयज्ञाची मी सांगता केली. त्यावेळी देवतांनी प्रसन्न होऊन देवतांचं इंद्रपद मला बहाल केलं. आणि त्यामध्ये देवतांचं इंद्रपद माझ्या स्वाधीन असताना इंद्रपदावर बसण्याची इच्छा तुमच्या मनात का निर्माण होईल?
देवराज, 10 खंडांची नावं सांगितली. शतयज्ञाची सांगता तुम्ही काशी खंडात केला, मग इतरत्र 9 खंडांची माहिती काय मला सांगत होता काय?
जरूर.
नावं सांगून मला काय विरंगुळा करतात का?
रावण पुत्र बोला.
एकच 10व्या खंडात काशीत तुम्ही शतयज्ञाची सांगता केलात.
हा,
शतयज्ञाची सांगता करणाराच या देवतांचा अधिपती होतो का किंवा आतापर्यंत झाला का? हा इतिहास आहे का?
रावण पुत्र मेघनाथ जो शतयज्ञाची सांगता करतो तोच इंद्रपदावर बसतो असा त्याचा अर्थ नाही.
मग
या आधी इंद्र होऊन गेले, अर्थात प्रत्येकानं शतयज्ञ केले असा त्याचा अर्थ होणार नाही.
हो,
पण मी शतयज्ञांवर अधिपत्य मिळविलं आणि खऱ्या अर्थानं देवतांचं इंद्रपद मी खऱ्या अर्थानं घेतलं. मग शतयज्ञांवर मी अधिपत्य मिळवून माझ्या खऱ्या अर्थानं देहाला कठोर परिश्रम घेऊन जर इंद्रपदावर आरूढ झालो तर या माझ्या अधिकारात तुम्ही हस्तक्षेप का करता?
मग देवराज मी परिश्रमाशिवाय इंद्रपद मिळविणार आणि ते कसं आहे का? माझ्या पित्यानं यापूर्वी आपल्याला बंदी केलं होतं. दैव संयोगानं ब्रह्मदेवांच्या कृपेनं पुन्हा तुम्हाला राज्य मिळालं. पण माझ्या पितृदेवतेनं आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची सिद्धता केली. विश्वातील 33 कोटी देवतांच्या अधिपतीला बंदिवान करून स्वतःच सामर्थ्य दर्शविलं. माझ्या पित्याच्या कर्तृत्वाची सिद्धता झाली. राहता राहिली पुत्र मेघनाथच्या कर्तृत्वाची सिद्धता, आणि तीच मेघनाथच्या कर्तृत्वाची सिद्धता मेघनाथ या इंद्राला स्थान भ्रष्ट करून करणार.
रावण पुत्र मेघनाथ म्हणजे हे स्वप्न मनात धरून इथपर्यंत आलास. तुझ्या पित्याच्या कर्तृत्वाबद्दल बराच बोललास आणि पित्याच्या कर्तृत्वा पुढे आता तुझी कर्तबगारी दाखवून देण्यासाठी
आणि त्या कर्तृत्वात मी काय करणार आहे सांगतोय, कारण शिवशंभूंच्या कृपे करून दिग्विजयी झाला रावण.
बोल.
बल संपत्ती संपत्ती पूर्ण, तयासारखा नसे दुसरा कोणी. हरिहर वेगळे करुणी समस्त देव घातले बंदीखानी. नवग्रहांची केली पावठणी, पायरी मध्ये घातले. चंद्र सूर्य दोघे जण पुढे उभे दिवटे घेऊन, मशाली घेऊन. चंद्र सूर्य दोघे जण पुढे उभे दिवटे घेऊन, आणि तुमचा तो तो सूर्य क्षणी करे स्वयंपाक गृहा माझी. एवढंच नव्हे तर तुमचा तो खंडेराव आला रावणाच्या सिंहासनाजवळ, नवग्रहावर पाय ठेवूनी बैसला रावणापाशी. रावण पुसे कोण तू? तेव्हा उत्तर दिले म्या मुंडे म्हाला. अरे तो तुमचा देव खंडेराव, त्याला आसन नव्हतं, तो रावणाच्या बाजूला जाऊन अतिथी आसनावर बसला. माझा लंकाधीश पित्याने त्याला बसविला का? तर आला होता तो म्हाला बनून, म्हणजे न्हावी बनून. तुमच्या देवतातील खंडेरावाला न्हावी व्हावं लागलं. त्याला मात्र प्रत्यक्ष आपल्या आसनाच्या ठिकाणी माझ्या पित्यानं स्थान दिलं, पण तुझ्या नवग्रहांना मात्र पायाखाली ठेवलं. एवढंच नव्हे, इंद्रदेव तुम्हाशी केला माळी आणि आमचा तो कुबेर भांडारी जवळी विविध कामे सर्वांना लाविली. श्रेष्ठ ठरला तो एकटा म्हाला खंडेराव. म्हणजे या विश्वात रावणाबरोबर बसणारा न्हावी वंश खरा श्रेष्ठ ठरला. पण देवतांचा अधिपती इंद्रदेव कुठं राहिला? माळी बनून. मग तुम्ही सगळे माझ्या बापाचे कामगार आहात. तेव्हा चला कामाला, लंकेत माणसं कमी पडतायत. सगळ्या देवतांची उचल बांधणी करून प्रत्येकाला होती तशी कामं द्यायला हा हा मेघनाद आलाय.
रावण पुत्र मेघनाथ, बराच वेळ एकटा बोललास, बोललास.
हो, तुझ्यासाठी बोलला एकटा बोललो.
तो माझा विरंगुळा व्हायला हवा म्हणून नव्हे, तुमच्या कामाची आठवण तुम्हाला नसेल तर करून देण्यासाठी बोललो.
आता जे काही तू बोललास ते सगळं बापाचं बोललास.
हो
तुझं जर काहीतरी बोलला असतास तर तुझ्याबद्दल अधिक स्वाभिमान मला वाटला असता.
वा,
दुसरी राहता राहिली गोष्ट, तू आल्याला काय म्हणालास? मी 10 खंडांची नावं तुला सांगितली, त्यावेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, देवराज या 10 खंडांची नावं मला ऐकायला तुम्ही सांगितलात का? मग बापानं काय काय तुझ्या केलं? तुझ्या बापाच्या पराक्रमापुढे मला माळी व्हावं लागलं. मग बापाचे हे पराक्रम आम्ही स्वतः अनुभवले, ते काय आम्हाला आता ऐकायला झाला होतास काय?
तुमचं कारण माझ्या समोर घालताना मी मुकाट्यानं ऐकून घेतलं.
आम्ही सुद्धा ऐकून घेतलं.
ऐका, ते गरज नसताना तुम्ही बोललात, नवखंड गरज नसताना सांगितलात, पण मी तुमची कामं आठवून दिली ती गरज असताना, कारण ही कामं पुन्हा तुम्हाला लंकेत जाऊन करायची आहे.
हा.
तेव्हा विरंगुळा मी केला नाही, पण मी बोलत असताना मात्र तुम्हाला झोंबलं हे ना.
रावण
खरं सांगा, तुम्ही नवखंड विरंगुळ्यासाठीच सांगितलात, कारण नवखंडाचा काशीखंडाशी काही संबंध नाही. 10 खंडात शिवशंकरांनी काशीखंडाला अनन्य साधारण महत्व दिलेलं आहे. तेव्हा तुम्ही विरंगुळा केला, मी केला नाही.
मेघनाथ बोलतोयस, फार सुंदर बोलतोय, पण कुठं अडतंय माहितीये का?
तेवढाच कर्तृत्व दाखवा. कुठं
माझा कमीपणा कसा दाखवला जाईल याकडे फक्त नेत्र कटाक्ष वळवितोय.
बोला, मग माझा कमीपणा दाखवा म्हणतोय, आव्हान देतोय.
तर समजा आव्हानं देऊ नकोस, आजपर्यंत बरीच आव्हानं मी स्वीकारलेली आहेत.
कळली?
तेव्हा मेघनाथ, मला नेमकं काय म्हणायचं आहे, मी जी 10 खंड सांगितली ती तुझ्यासाठी विरंगुळा ठरली. मग तू जे सांगितलंस ते यापुढं मला तुझ्या कर्तृत्वानं तू कामाला ठेवणार आहेस म्हणून कामाची आठवण करून दिलीस.
हो, निश्चितच. हो,
मग मला हरविल्यानंतर जर करून दिली असतीस तर योग्य ठरलं असतं, आधीच का फुकट घालवलंस?
काय काम जर केलेली कामं जर लक्षात राहिली तर समजा तुमचा माझा युद्ध संग्राम सुरू असताना तुम्हाला जर वाटलं तर आता इथं थांबूया, पण माळ्याचं काम आपलं आहे तसेच लंकेत करूया.
बर थांबूया तर थांबूया.
त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित आठवण राहील म्हणून केली, घ्या नाहीतर सोडा, काम तेच करावं लागेल.
मेघनाथ बोललास, फार छान बोललास. बोललास त्यात तुझं कर्तृत्व काहीच नव्हतं, सगळं बापाचंच होतं. पण मी काय सांगतोय ते ऐक.
ऐकूया तुमचं कर्तृत्व ऐकूया. बोला.
रावणपुत्र मेघनाथ, अरे तुझ्या बापाचे जे पराक्रम होते त्याची खऱ्या अर्थानं जी विद्वत्ता होती, या विद्वत्तेचं कौतुक मी माळी म्हणून जरी त्याच्याकडे राहिलो तरी मी करणारच. पण त्या पलीकडे जाऊन तुला सांगतोय, बापाचे पराक्रम तेवढे घे, बाकीच्या गोष्टी बापाच्या घेऊ नकोस. हा
देवराज, राजहंस असतो तो दूध आणि पाणी वेगळं करतो, माहितीये ना?
जरूर माहित आहे.
कुणी मिसळून दिलं तरी करतो. मेघनाथ राजहंस आहे कसरणार दूध आणि पाणी ते तुम्ही मला शिकवू नका. मी काय कुणाचं घ्यायचं हे मला कळतंय. तेव्हा माझ्या पित्यानं काही केलं असेल तर ते मी केलं की नाही याची सुद्धा पडताळणी करा.
रावण पुत्र मेघनाथ, पडताळणी करण्याची गरज नाही. मी जे स्वतः अनुभवलंय ते तुला सांगतोय. पित्याचे पराक्रम ताबाताबानं सांगितले, मी ऐकून घेतले, मान्यही केलं. गोष्ट जी सत्य ती सत्यच, ती मी असत्य ठरविणार नाही. जे सत्य आहे ते सत्य मानूनच मी चालणार, भले त्यात माझा कमीपणा असेल का, कमीपणा घ्यायला काय हरकत आहे, कारण सत्य ते सत्य. मी सत्य स्वीकारणारा देवतांचा राजा. आता तुला बापाच्या बाकीच्या गोष्टी घेऊ नको असं का म्हणालो माहितीये का? बापाचे पराक्रम सांगितले, चंद्र सूर्य कुठं होता, इंद्र माळी होता आणि खंडेराय वगैरे सांगितलीस, सटव्या होत्या, नवखंड पृथ्वीचं मी सांगितलं. त्यानंतर तू बोलून मोकळा झालास की खऱ्या अर्थानं नवग्रहांची त्यानं पायरी केली. पण अडतंय कुठं माहितीये का? तुझ्या बापानं वेदवती बाबत काय रे केलं होतं?
काय जसं मुलाच्या लग्नानंतर मुलाच्या आणि बायकोच्या संसारात बापाला बोलायला येत नाही, तसं बापाच्या या गोष्टी मुलाला बोलायला अधिकार नाही. तेव्हा या जगात चांगलं कोणी किती केलं तो बघत नाही, पण एकाच वाईट गोष्टीवर बोट ठेवतो. तुम्ही माझ्या बापाची बोट ठेवून जर वाईट काढलात तर तुमचे मात्र तुम्ही दिवे कुठे कुठे पेटविलात हे मला पेटवून सांगायला काही वेळ लागणार नाही.
थोडक्यात
तेव्हा मेघनादाशी वार्तालाप करताना मेघनादाला कमी समजा, पण एका प्रकांड पंडित ज्योतिषाचा मी पुत्र आहे हे विसरू नका. म्हणजे झालं.
मेघनाथ, थोडक्यात झालं काय, बापाचं जे मोठेपण होतं ते रंगवून सांगितलं आणि मग मला म्हणालास तुम्हाला आता झोमलं, आता मी वेदवतीचं प्रकरण काढताच तुला झोमलं की काय? खरं सांग.
देवराज, वेदवतीच तुम्ही जरा विस्कटूनच सांगा.
विस्कटूनच सांगतो, कारण तू बोलून मोकळा झालास.
मग मग
बापाच्या अशा गोष्टी पुत्राला बोलता येत नाही. बापाच्या या गोष्टी माहीत होत्या पण त्या बाजूला ठेवायला बघत होतास.
हो,
देवराज देवेंद्र काय तुला अक्कल गोटा वाटला?
बोला बोला, माझ्या पित्याच्या बाबतीत बोला.
ऐक, आता वेदवती शब्द मी उच्चारले. या वेदवती बाबत या लंकाधीश रावणानं, म्हणजे प्रकांड पंडित जो तू म्हणतोय, मेघनादाला कमी समजा पण त्याला कमी समजू नका. मी प्रथमतः स्पष्ट केलं त्याच्या पराक्रमाचं, त्याच्या विद्वत्तेचं देवराज देवेंद्र कौतुकच करतोय, पण मी धिक्कारतोय त्याला कुठं? मला आधी मुळात रावणाबद्दल स्वाभिमान आहे, पण हा स्वाभिमान मी प्रकट करू की नको करू याबद्दल मला लाज वाटते. ती कशी ती तुला सांगतो.
याच रावणानं वेदवतीवर खऱ्या अर्थानं पापी नजरेनं पाहिलं होतं. ही वेदवती प्रत्यक्षात वैकुंठीचा नारायण याच्याशी विवाहबद्ध होण्यासाठी तप खऱ्या अर्थानं करत होती. ज्यावेळी लंकाधीश रावणाचं तिथं जाणं झालं, लंकाधीश रावणानं या वेदवतीला पाहिलं आणि तिच्याकडं काम सुखाची अभिलाषा धरली. वेदवतीला त्याची इच्छा मान्य नाही, कारण ती मनोमन वैकुंठच्या नारायणाला वरद होती. मग वैकुंठच्या नारायणाला ती वरद होती, तिला लंकाधीश रावणाशी जर कोणती इच्छा जर नव्हती तर याच लंकाधीश रावणानं आपल्या मनातील पापी इच्छा साध्य करण्यासाठी तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या स्त्रीनं आपला देह अग्नी जाळून भस्म केला आणि अग्नी जाळून भस्म करत असताना शाप दिला होता. आता तो शाप तुला सांगत नाही, तुला माहीत असेल, लाज वाटते तुला सांगू नको, पण बापाचं जे मोठेपण सांगितलं त्याबरोबर हे एक कमी पण आहे. हा
देवराज, वेदवती बाबत विस्तार करून सांगणार. कुशध्वजाची कन्या वेदवती ही भक्ती करत असताना माझ्या पित्याने काम वासनेनं तिच्याजवळ पाहिलं. वेदवतीचं लग्न झालं होतं का हो? नाही, तुम्हाला अर्धवट माहिती आहे का पाहतोय. वेदवतीचं लग्न झालं होतं की नाही? अर्थात नाही. पण गौतम ऋषींचं लग्न मात्र झालेलं होतं आणि त्यांची बायकोही मात्र अहिल्या. आता ती लग्न झालेली होती. माझ्या पित्यानं लग्न न झालेल्या स्त्रीकडे कामवासनेनं पाहिलं. हो, पण तुम्ही एवढे स्त्री लंपट असाल वाटलं नव्हतं. तुमची शची सारखी सुंदर बायको असताना तुम्ही गौतम महंतांच्या अहिल्याकडं जाताना गौतम ऋषींचं रूप घेऊन गेलात आणि बोक्याच्या रूपानं बाहेर आलात, तेव्हा तुमच्यापेक्षा 4 अंगुष्ठानं माझा बाप श्रेष्ठ आहे. निदान लग्न झालेल्या विवाहितेकडे पाहिलं नाही, कुमारीकडे पाहिलं, कुमारिकेकडे पाहिलं. तुमचं का झोपलं का देवराज? कारण या माझ्या वारावर जर का तुम्ही शरण आलात, माळी होतो म्हणून सांगितलं तर लंकेत जाऊया, झाडं वाढवूया.
वारावर शरण येणारा मी नाही, कारण माझी पद्धत आहे. समोरचा जे बोलतो ते मी परिपूर्ण ऐकून घेतो आणि मी बोलत असताना समोरचा जर बोलला तर त्याला तिथंच दाबतो. तेव्हा आता तू बोलून मोकळा झालास. वेदवतीचं प्रकरण मी सांगितल्यानंतर तू तुझा बाप त्यात सत्यवादी होता हे प्रकरण स्पष्ट करू शकला नाही, पण माझं प्रकरण बाहेर काढलं म्हणजे मला नाही, हे खऱ्या अर्थानं आधी तुला झोंबलं, कारण मी हसलो तू हसला नव्हतास. दुसरी गोष्ट सांगतोय, अहिल्याबाबत आपण बोलला. गौतम महामुनींची पत्नी अहिल्या ही नात्यानं माझी आत्ते. तेव्हा यांच्या खऱ्या अर्थानं आश्रमात मी गेलो, बरोबर बोललास, बोका होऊन बाहेर आलो. जे काय बोललास ते सत्य बोललास, पण झालं काय माहितीये का?
आते म्हणतात अडचणीत येणार,
अडचणी देण्याचा प्रश्न नाही.
आते सांगतात नात्यानं अडचणीत नाही म्हणत. तुम्ही आतेकडे गेलात असं होणार, मला बोलायला लावू नका. आता हे अभद्र शब्दानं संस्कार नाही होणार, हे संस्कार वायात जाणार.
ऐका, मी स्पष्टच करून तुम्हाला सांगणार, कारण ऐका, गौतम महामुनींनी शाप दिला, तो शाप त्या अहिल्यानं भोगला.
बोला, मी सुस्पष्ट करेन.
तो शाप कोणता? तर तू शिळा होऊन पडशील. शिवाय देवराज देवेंद्रानं जे कृत्य केलं, देवराज देवेंद्रानं जे कर्म केलं, त्या कर्माचं प्रायश्चित्त म्हणून देवराज देवेंद्रालाही शाप दिला गेला, जो शाप मी भोगिला. अर्थात खऱ्या अर्थानं ते कृत्य मी केलं, ते कृत्य मी केलं, ते कृत्य देवतांची एक दैवी लीला होती. कशी ती स्पष्ट करून सांगणार. कारण मला शाप मिळाला, देवराज तू भगेंद्र होशील. अर्थात माझ्या देहावर जी सहस्त्र भग पडली, या सहस्त्र भगांचे सहस्त्र नयन झाले. या सहस्त्र नयनायोगे हे अखिल विश्व मी एकाच वेळी पाहू शकतो. अर्थात मी जो शाप भोगला तो माझ्यासाठी वरदान ठरला. तुझ्या बापाचं तसं काही घडलंच नाही. दुसरी गोष्ट तुला सांगतो, तू अहिल्येबाबत बोललास, मी जे कृत्य केलं मला बघा म्हणून मोकळा झालास, अडचणीत याल किंबहुना लाज वाटेल. लाज वाटण्याचा प्रश्न नाही, कारण मी जे कृत्य केली ती कृत्य करून सुद्धा देवतांच्या या पवित्र आसनावर मी अजूनही स्थित आहे. चार वेद जे आहेत, या चार वेदातील ऋग्वेद जो कर्माशी निगडीत आहे, या ऋग्वेदात माझ्या नावानं ऋचा आहे. आणि ती ऋचा कोणती? याह सोमपा पवित्राणम. अर्थात तू अहिल्याचं सांग नाही तर आणि कुणाचं सांग, याह सोमपा पवित्राणम म्हणजे हा सोमपा हा इंद्र हा पवित्र नाही.
तुम्ही इंद्र पदवीला आहात तेव्हा वेदांनी जे स्तवन केलंय, ऋचा गायल्या, त्या इंद्र पदवीच्या गायल्या, इंद्र व्यक्तीच्या नव्हे.
इंद्र पदावर
तेव्हा जो कुणी या इंद्र पदावर बसला त्या ऋचा पुढे त्याच्यासाठी लागू होणार.
मेघनाथ,
त्यानं किती पाप केलं तरी पदावर बसला तरी तो वेदांनी खऱ्या अर्थानं पुण्यवान ठरविला.
जर मी पापी असतो तर सत्याचा अंश असणाऱ्या, सत्याची खूण दर्शविणाऱ्या या देवतांच्या सिंहासनावर मी स्थित राहिलो नसतो. अर्थात ज्या या सत्य आसनावर मी अजूनही स्थित आहे त्या अर्थी माझ्या सत्याचा अंश आहे हे तुला मान्यच करावं लागेल.
मग देवराज तुम्हाला स्थान भ्रष्ट करून या पुण्यवंताचं आसन मी घेणार, कारण तुम्हाला येता क्षणी माझा पहिला प्रश्न होता की तुम्ही शतयज्ञाची सांगता केली म्हणून या राज्य सिंहासनी बसलात. मग मला सांगा हो, शतयज्ञाची सांगता करणारा तिथं बसतो असं तुम्ही सांगितलं नाही. कुणीही बसू शकतो. मग मला फक्त एक प्रहरासाठी मला बसायचंय, द्याल का?
कधी शक्य नाही.
द्याल का?
एका प्रहरासाठी बसायला तुला मी द्यावं हे शक्य नाही.
कारण
आणि जर तुला एका प्रहरासाठी जर बसायचं असेल तर असाच त्रय देवतांकडे जा, त्यांची अनुमती घे आणि त्यांना इथं घेऊन ये. जर त्या देवतांनी मला सांगितलं तर एका प्रहरासाठी नको, एका प्रहरासाठी नको, कायमस्वरूपी घेऊन जा.
शाबास देवराज इंद्र, देवतांना पुढे केलात. मग सांगा, हेच इंद्र अधिपतीचं आसन एका मृत्यू लोकातील जुगारी व्यक्तीला एक दिवसासाठी दिला. एका दिवसासाठी मृत्यू लोकातील एका जुगारी व्यक्तीला दिला, तेव्हा तुम्हाला काही इतर देवतांची परवानगी घ्यावीशी वाटली नव्हती.
मेघनाथ
बोला, ज्या ज्या जुगारी व्यक्तीला हे एक दिवसासाठी इंद्राचं आसन आणि इंद्रपद आणि अमरावती स्वर्ग दिला, त्या एका व्यक्तीनं काय केलं? तुमच्या सर्व रंभांना मृत्यूलोकात एका दिवसात पाठविलं. एका दिवसात राजा झाला काय, कोण काय करू शकतो ते सांगतो. या इंद्रपदावर बसलेला एका राजा एका दिवसात संपूर्ण अनुशासन बदलू शकतो. त्या जुगारी व्यक्तीनं तुमच्या सर्व रंभांना मृत्यूलोकात घालविलं आणि देह विक्रय करणाऱ्या मृत्यूलोकातील गणिकेंना या देवदरबारी नाचायला लावलं. मृत्यूलोकातील मानवांना देवदरबारात आणलं आणि जुगार खेळला आणि त्या जुगारात तुमची देव संपत्ती सगळी हरवून बसला. मग ही देव संपत्ती देवेंद्र, अरे एका दिवसात मानवातील जुगारी व्यक्तीला देऊन तुम्ही घालवू शकता. मग माझ्या स्वेच्छा समाधानासाठी एका प्रहरासाठी का म्हणून बसू शकतो?
देऊच शकत नाही, कारण आता आम्ही स्वानुभवानं खऱ्या अर्थानं शहाणे झालेलो आहोत.
वा,
एका दिवसाचं एका प्रहराचं सांगितलं, त्यानं आमची संपत्ती जुगाराला लावली आणि खऱ्या अर्थानं आमची संपत्ती गेली. तुला दिल्यानंतर तू जुगाराला लावशील आणि आम्ही काय करशील? म्हणून आता सांगतोय, त्याला दिला म्हणून आता बाकीच्यांना तसं देणार नाही. तुम्ही याल आणि त्याचं नाव पुढे करा.
देवराज, मेघनाथ जुगारी नव्हे.
तेव्हा सांगतोय, एका प्रहरातच नव्हे, एका दिवसातच नव्हे, तुला देवराज देवेंद्र आपलं स्थान देण्यास इच्छुक नाही. जर द्यायला हवं तर देवतांची अनुमती घेऊन ये.
देवराज, मी कुणाचा बांधील नव्हे.
मी सुद्धा नाही,
मग का म्हणून त्यांची अनुमती घ्यायला सांगता? मला द्या मग अनुमती घ्या.
नाही देऊ शकत.
अनुमती त्यांची घेऊ शकत नाही, बांधील नाही म्हणतात मग द्या.
मी स्वतः कुणाचा बांधील नाही, पण सिंहासनाचा बांधील निश्चितच आहे.
होय ना?
आणि हे सिंहासन माझं एकट्याचं नाही, तोही देवतांचा अधिकार आहे.
मग काही देवतांना घेऊन या आणि इथं मोक्ष मोक्ष करा, न्यायाचा निवाडा इथं करा आणि माझ्या स्वाधीन अमरावती करा.
गरज कुठं आहे, मला कुठं आहे? देवतांना मी इथं घेऊन येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जर तुला आसन हवं असेल तो देवतांपर्यंत जा, पण मी माझ्या इच्छेनुसार इंद्रपद तुला कधीही देणार नाही.
मग माझा मी नाईलाज झाला असेल तर या अमरावतीत उल्कापात घडवीन आणि माझ्या शक्ती सामर्थ्यानं देवराज तुका तुका सर्व देवांना कामाला लावीन.
खबरदार, खबरदार, मुखातून निघणारे शब्द ओठांच्या पट्टीचं बंद कर. अरे यापूर्वी तुझ्या पित्यानं सुद्धा आक्रमण केलं होतं, पण आता देवराज देवेंद्र आपला स्वरूप तुला दाखवून हे आसन तुझे सोडणार नाही.
कलहा.